एक नाही तर दोन तीन पलट्या खाल्ल्या.
आपला आहे ना जीव आहे ना आपला.
संकटे सांगून येत नाही, तसाच हा nagpur nanded गाडीचा प्रवास. प्रवासात सगळेजण आनंदात, पण तेव्हाच मला काहीतरी मागे पडण्याचा आवाज येतो आणि मी त्वरित चालकास सांगितले. बसमधून उतरून शहानिशा केली तर कळलं की आपण मोठा अपघात होता होता वाचलो. बोलूया कंडक्टरशी.
शॉकअप पट्टा राहते आणि तो हे मेंटेनन्सचा दोष आहे ना, याच्यामध्ये तुम्ही कंडक्टर ड्रायव्हरच्या मागे त्रास किंवा लोकांना हानी होऊ शकते.
आणि ते आपला आहे ना जीव आहे ना आपला.
बरोबर.
गाडी कंट्रोल आहे ना, रोडच्या खाली गेल्यावर सगळे जाताना आपण.
हे सर्व ऐकल्यावर कळलं की आज आपण स्वतःचा नाही तर कित्येक लोकांचा जीव वाचवला. प्रवासात अशीच बुद्धी प्रत्येकाला भेटू दे. मग amravati जाणाऱ्या गाडीत आम्ही yavatmalपर्यंत बसलो आणि सुटकेचा श्वास घेतला.
क्लॅम्प असते ना, मेन क्लॅम्प, तो असा जरी सरकला असता तो टायरामध्ये घुसला असता, गाड्या दोन तीन पलट्या खाल्ल्या.
हा. हा. यांना माहीतच नव्हतं.
गाडी लहरा मारते, एक जरी पट्टा जरी घसरला तरी गलती पूर्ण ड्रायव्हरची.
एस टी महामंडळाची चूक आणि आम्ही थोडक्यात बचावलो.
तुम्ही त्याच्या जवळ गेले, त्याला सांगितलं की असं असं झालं, त्यामुळे त्यानं गाडी थांबवली.